महापालिकेकडून सुरू करण्यात आलेली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तोट्यात गेल्याने अखेर युटर्न घेत सिटीलिंकच्या 250 बस फेऱ्या कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दररोज सरासरी 4 लाख रुपयांचा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. तर जवळपास 20,000 प्रवासी कमी झाल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. 8 जुलै 2021 पासून शहर बस सेवा सुरू करण्यात आली आहे. बसचे संचलन ग्रॉस कॉस्ट कॉन्ट्रॅक्ट या पद्धतीने केले जात आहे. सद्यस्थितीत 64 मार्गांवर 240 बस सुरू आहेत. या बसला 85 रुपये प्रति किलोमीटर याप्रमाणे प्रत्येकी 200 किलोमीटरचे पैसे अदा करावे लागतात. सुरुवातीच्या काळात बसेस चांगली सुरू होती. प्रवाशांकडून देखील जोरदार स्वागत झाले. परंतु तब्बल 9 वेळा बस वाहकांचा संप झाल्याने सिटीलिंक बस सेवेवरील प्रवाशांचा विश्वास उडाला आहे. त्यात आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शैक्षणिक संस्था बंद झाल्याने बस सेवा आणखी तोट्यात आली आहे. मागील 2 वर्षात सरासरी 45 ते 50 कोटी रुपयांचा तोटा सहन करावा लागलाय. उन्हाळ्यामुळे विद्यार्थी संख्या घटल्याने 15 ते 20 हजार प्रवासी संख्या घटली आहे. परिणामी दररोज 4 लाख रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे कमी प्रवासी संख्या असलेल्या मार्गावर 250 फेऱ्या कमी करण्याचा निर्णय सिटीलिंक कंपनी प्रशासनाने घेतलाय. 63 मार्गांवर 2700 बस फेऱ्या होतात. यातून जवळपास 25 लाख रुपये महसूल प्राप्त होतो. परंतु शाळा व महाविद्यालयांना सुट्टी लागल्याने उत्पन्न घटले आहे. सुट्ट्यांमुळे पासधारक विद्यार्थ्यांची संख्या घटली आहे. या सर्वांचा एकत्रित परिणाम महसूल कमी होण्यात झाला आहे. सिटीलिंक कंपनीमार्फत ई बस खरेदी केल्या जाणार आहेत. परंतु सद्यस्थितीत सुरू असलेल्या बस तोट्यात चालत असल्याने फेऱ्या कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अशा परिस्थितीत ई बसचा तोटा देखील सहन करावा लागणार असल्याने सिटीलिंक कंपनीचा पाय अधिक खोलात जात असल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Saprem Marathi.